नमस्कार मित्रांनो, मी शेखर पवार. आपण पाहतात WADA EXPRESS NEWS. आज मी आलो आहे आई एकविरा गोविंदा पथक वाडा येथे आणि तुम्ही पाहतात माझ्या मागे गोविंदा पथकाचा दहीहंडीचा सराव चालू आहे. दहीहंडी उत्सव जसा सर्वांचा आवडता आहे, त्याचप्रमाणे दहीहंडी फोडताना त्यावरून होणारे संभाव्य धोक्यापासून गोविंदा आपला बचाव कसा करतो याविषयी माहिती घेण्यासाठी येथील प्रशिक्षकांशी चर्चा करणार आहोत, जेणेकरून कोणत्याही गोविंदाला दुखापत झाल्यास त्याला त्वरित मदत मिळू शकेल.
दहीहंडी फोडताना येणाऱ्या संभाव्य धोक्यापासून एखादा गोविंदा यामध्ये जखमी झाल्यास काही प्राथमिक आपण प्रशिक्षण घेतलेलं आहे का प्राथमिक उपचाराचे?
हो, नक्कीच. मी अभिमानाने सांगेन की कुठल्या मंडळाकडे कोण आहे मला माहीत नाही, परंतु मी प्राध्यापक Kiran Thorat, export director, physical director, राष्ट्रीय पंच प्रशिक्षक म्हणून असतानाही सेंट जॉन the ambulance he all over India first एडची exam होते आणि ती इंडियातली एक्झाम पास झालेला मी स्वतः प्रशिक्षित आहे. त्यामुळे मी सदैव संघासोबत उभा असतो. आम्ही काही निर्णायक अशी ज्येष्ठ मंडळी आहे, कुणाल आहे, चेतन आहे, ही सगळी मंडळी ते प्रिकॉशनरी असतो. आमच्याकडे जेव्हा आम्ही प्रॅक्टिस करतो तेव्हा आम्ही हँगिंग जो रोप आहे तो लावण्याचा प्रयत्न करतो. जी मुलं वरती चढतात त्यांना सेफ्टी कॅप घातली जाते, जेणेकरून तो वरचा गोविंदा हा सगळ्यात लहान असतो आणि तो सेफ राहणं ही आम्हा प्रत्येकाची नैतिक कर्तव्य असते. त्या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न घेतो. जरी थरात 200 असतील तरी थराबाहेर किमान 150 उभे असतात. कोणीही पडू नये, कोणाला इजा होऊ नये, ही प्रिकॉशन घेण्यासाठी असते. हा एकविरा गोविंदा पथक हा Palghar जिल्ह्याच्या ग्रामीण भागातनं मागील 16 वर्षापासून विविधतेने आणि अगदी कल्पकतेने तंत्रशुद्ध दहीहंडी हा खेळ प्रकार जगासमोर आणणारा आमचं एकमात्र हे मंडळ आहे. हे 16 वर्षापासून जेव्हा इतिहास आम्ही सांगत गेलो तर जवळपास पहिले 4 लावणं, 5 लावणं, त्याच्यानंतर 6 लावणं, 7 लावणं, 3 एक्के लावणं आणि त्याच्यानंतर ह्या पंचक्रोशीतला इतिहास जो घडवला गेला 8 लावण्याचा, तो इतिहासही आई एकविरा गोविंदा पथकाने केला. मुलांपुरती फक्त आम्ही मर्यादित न ठेवता आम्हाला जसं आमचं संविधान सगळ्यांना समान अधिकार देतोय, आमच्या महिलाही मागे नाहीत. आम्ही महिला गोविंदा पथक क्रिएट केलं. पहिल्यांदाच 4 थरांची शिकस्त आम्ही केली आणि आज 5 थर लावतायत. भविष्यात ह्याच आमच्या महिला आमचा इतिहास जतन करत 6, 7, 8 असाही पुढचा इतिहास घडू शकतील, हा आमचा दावा आहे, आमची इच्छा आहे, आमची अपेक्षा आहे आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करत असतो. जवळपास आमच्या ह्या गोविंदा पथकामध्ये 300 ते 350 आमचे सदस्य आहेत. नित्य म्हणजे गुरुपौर्णिमेच्या दिवशी ॲक्च्युअल आमची विधिवत पूजा होते. सगळे पूजा केल्यानंतर आमचं ऑफिशियली उद्घाटन होते प्रॅक्टिसचं, ते टिल दहीहंडीच्या क्षणापर्यंत. म्हणजे किती संकट येऊ, किती पर्जन्य वृष्टी असो, वादळ असो, वारा असो, काही संकट असो, एखाद्याच्या घरी दुःखाचा क्षण असेल तरी इथे ॲबसेंटीला परमिशन नाहीये. कारण का एक क्षण एक जरी मुवमेंट कमी झाला तरी तो धोकादायक राहतो बाकी सगळ्या संघटनाला, कारण का संघ ही शक्ती आहे आणि टीम म्हणून सगळेजण एकत्र येतात. आणि सांगताना अभिमान वाटतोय की या पंचक्रोशीत खऱ्या अर्थाने तंत्रशुद्ध दहीहंडी कोणी दिली तर ते वन अँड ओनली आई एकविरा मंडळ हेच आहे. आणि आम्ही बाकीच्यांना एक विनंती करत असतो की जत्रेमध्ये हौशे गौशे नवशे सगळेच असतात, तुम्ही थराला नाही आले तरी चालेल, पण किमान कोणतरी चढणारा आपला असतो, कोणाचाही असला तरी तो आपला असतो. धराला या. आम्ही जो काही इतिहास करतोय तो नावासाठी अजिबात आमचा इतिहास नाही. आमचा इतिहास आहे ह्या गावाची परंपरा जपण्यासाठी, ह्या गावाचं अस्तित्व जपण्यासाठी, गावाचं नाव जपण्यासाठी आणि गावाचं नाव पंचक्रोशीत वाढवण्यासाठी. हा एकविरा गोविंदा पथकाचा हा एक मोटो आहे की आम्ही जो काही करतो तो अजिबात नावासाठी नाही, गावाचा नाव इतिहासात नोंदवण्यासाठी या दृष्टिकोनाचा प्रयत्न करतोय. विशेष म्हणजे ग्रामीण भागात असतानाही आम्ही आमच्या गोविंदा पथकातल्या गोविंदांना इन्शुरन्स क्रिएट करतो, कारण का कोणाला दुखापत कधी येईल सांगून येत नाही. आणि जर क्षुल्लक काही झाली तरी गोविंदा पथकातील सगळे सदस्य तिथे हेल्पिंग हँड देत असतात. म्हणजे तो जो पडला किंवा दुखापत झाली तर तो मी पडलोय अशा भावनेने प्रत्येकाची भावना असते. आणि म्हणून आज 16 वर्ष झालं या मंडळातला एकही मुलगा इकडं तिकडं जात नाही, उलट इनकमिंग आमच्या नेहमी चालू आहे. आणि हे एकमात्र मंडळ आहे की भारतीय संविधान जे म्हणते सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी एकत्र यावे आणि एकात्मतेचं प्रतीक असावं. तर मला सांगताना आनंद वाटतोय की माझ्या बाजूला उभे असलेले सगळे हिंदू आहेत, मी बौद्ध आहे, आमच्यात खांदा द्यायला मुसलमान असतो, आमच्यात अजून एक हेल्पिंग हँडला जैन असतो. अशा सगळ्या जाती धर्माची पोरं एकत्र येतात आणि निधर्मी आणि सगळ्या सांप्रदायिक एकतेचं प्रतीक आई एकविरा मंडळ आहे. अशा शक्यतो घटना फार कमी मंडळात बघायला भेटतात आणि म्हणून आई एकविरा मंडळ ह्या पंचक्रोशीतलं आगळं वेगळं आणि जगा वेगळं मंडळ ठरते.
आमच्या गोविंदा पथकाचं नाव आहे आई एकविरा महिला गोविंदा पथक. या गोविंदा पथकामध्ये आमच्या ज्या प्रत्येक लेडीज या जिद्दीने येतात आणि प्रत्येकीला काही ना काहीतरी जिद्द करून दाखवायचं असतं. तर यामध्ये एक स्त्री घर सांभाळू शकते, तर यामध्ये पुढे जाऊन एक एक थर लावून का पुढे नाही जाऊ शकत? आणि आमच्या गोविंदा पथकामध्ये प्रत्येक ही मुलगी थरावर चढते, तर खाली जी असते थराला, मेन थराला, ती तिची आई असते. जर या घर सांभाळू शकतात तर मग गोविंदा पथकामध्ये येऊन जिद्द का नाही करू शकत?
मला सांगायचं, तालीम म्हटलं तरी एक वेळ काढायला लागते आणि मग तुम्ही हा वेळ कसा काढता इथं?
आता आमच्या गोविंदा पथकामध्ये काही लेडीज घरकाम करतात, तर काही लेडीज जॉब करतात, तर काही शिक्षण घेतात. पण प्रत्येकीला आवड असल्यामुळे प्रत्येकजण इथे काही ना काही वेळ काढून, 1 ते 2 तास वेळ काढून प्रत्येकजण इथे आवडीनुसार येऊन प्रॅक्टिस करत असते.
गोविंदा पथक म्हटलं, दहीहंडी म्हटलं तर अपघात होण्याचे चान्सेस भरपूर असतात. मग अशा वेळेला घरच्याकडनं तुम्हाला काही असं हे येते का, तुम्ही जाऊ नका, पडली, काय झालं असं?
आमच्या गोविंदा पथकाकडून आम्हाला एवढा विश्वास दिलेला आहे की तुम्हाला कुठल्याही प्रकारची इजा होणार नाही आणि आम्हाला प्रत्येक गोष्टीमध्ये सपोर्ट करण्यासाठी मुलांचा सपोर्ट असतो. त्याच्यानंतर आमच्या आई किंवा आमच्या अजून कोणी असतील ते आम्हाला सपोर्ट करत असतात. त्याच्यासाठी आम्हाला इथे आमच्या गोविंदा पथकाने मॅट्स अवेलेबल केलेले आहेत की आम्हाला इजा होणार नाही यासाठी.
इतर ज्या मुली आहेत तर त्यांना तुम्ही काय मेसेज देऊ शकता?
इतर ज्या मुली आहेत त्यांना एवढं सांगायचं आहे की आम्ही 3 ते 4 वर्ष झाले आम्ही खूप जिद्दीने खूप चांगल्या प्रकारे आम्ही गोविंदा पथकाचा कार्यक्रम करतो. 3 ते 4 वर्ष झाली आम्ही 5 थर लावतो. यावर्षी नक्कीच आम्ही 6 थर लावण्याचा प्रयत्न करू आणि जास्तीत जास्त लेडीज या गोविंदा पथकामध्ये येतील अशी माझी सगळ्यांना विनंती आहे.
तुम्ही जिल्ह्यामध्ये आतापर्यंत कुठं कुठं फिरलेले आहेत?
आम्ही वाडा तालुक्यामधल्या प्रत्येक ठिकाणी आम्ही हंडीचे चांगल्या प्रकारे सलामी देऊन त्याच्यानंतर थर वगैरे लावून प्राईज मिळवलेले आहेत. त्याच्यानंतर आम्ही वाशिंद, पोशेरी, भिवंडी, कुडूस या ठिकाणी जाऊन चांगल्या प्रकारे सलामी देऊन आणि हंडी फोडून सुद्धा प्राईज मिळवलेले आहेत.
आतापर्यंत किती थराची तुम्ही हंडी हे केलेली आहे?
आतापर्यंत आम्ही जेव्हापासून आम्ही 3 ते 4 वर्ष झाली आम्ही हंडीची जिथून सुरुवात केलेली आहे तिथून आम्ही प्रत्येक वर्षापासून 5 थरांची सलामी आणि 5 थरांची हंडी फोडून लोकांना विश्वास दिलेला आहे.
यावर्षीचं काय तुमचं ध्येय आहे?
या वर्षीचं आमचं ध्येय असं आहे की जेवढ्या महिला जास्तीत जास्त येतील तर आम्ही 6 थर नक्कीच लावण्याचा प्रयत्न करू आणि आमचं स्वप्न पूर्ण करू.
दहीहंडी उत्सवात तुम्ही कशी काळजी घ्याल?
दहीहंडी उत्सवात आम्ही काळजी अशी घेऊ की प्रत्येक महिला आमची आई, बहीण, त्याच्यानंतर कोणी आमचे नातेवाईक आहेत तर याच्यामध्ये कोणालाही इजा होणार नाही किंवा प्रत्येकजण प्रत्येकाला सांभाळू शकेल. कोणालाही पहिल्या दिवसापासून प्रॅक्टिसपासून ते हंडीच्या शेवटपर्यंत कोणालाही काहीही प्रॉब्लेम होणार नाही अशी आम्ही काळजी घेऊ.
मागील उत्सवामधील एखादा अनुभव सांगा तुम्ही.
मागील उत्सवाचा अनुभव आवर्जून सांगेन. का इतिहास वेडेच करतात आणि आम्ही वेडे आहोत, आम्ही वेडे आहोत, आवर्जून सांगतो आम्ही वेडे आहोत की आमच्या सरावाच्या पिरियडमध्ये फक्त एक गुपित काही तुम्हाला जर चाली करायचं असेल म्हणजे युद्ध जिंकायचं असेल तर युद्धभूमीवर जाण्या अगोदर घाम गाळा, युद्धात रक्त कमी सांडते, हे जे ऐतिहासिक वाक्य आहे ते आम्ही मंडळात गेल्या वर्षी वापरलं. आम्ही एकही दिवस 8 थरांची प्रॅक्टिस केली नाही असं जगाला वाटलं, परंतु आमचा जो खालचा थर रचला जायचा म्हणजे पाया भक्कम असेल तर तुम्ही पाहिजे तो कळस लावू शकता. आमच्या सरावातला पायाच नेहमी 8 थरांचा असायचो, फक्त आम्ही प्रॅक्टिस होल्डिंग 6 थर 7 थर 6 थर 7 थर असं करत होतो. आणि नेहमीच टीकाकारांचं घर शेजारी असावं त्याशिवाय प्रगती येत नाही, त्या भ्रामकतेत राहिले. आणि one time one shot, first ball first inning first six, you are get a victory अशा अनुषंगाने 8 थर आम्ही लावले आणि या Palghar जिल्ह्यात आम्ही इतिहास रचला.
काय वैशिष्ट्य आहे आई एकविरा गोविंदा पथकाचे? काय वैशिष्ट्य आहे?
आई गोविंदा एकविरा पथकाचं वैशिष्ट्य ते आहे की एकदा एखादी गोष्ट ठरवली, आम्ही नावासाठी जगतच नाही, आम्ही गावाचा इतिहास बरकरारसाठी जगतो. आणि जेव्हा ठाण मांडतात आमचे जे प्रशिक्षक म्हणून मदत करतात सगळेच, कारण का आम्हाला बऱ्याच वेगवेगळ्या अँगल, शिडीचा प्रशिक्षक वेगळा आहे, थराचा प्रशिक्षक वेगळा आहे, सगळ्यांना गाईडलाईन करून घेणारा प्रशिक्षक वेगळा आहे, सगळ्यांना एकत्र हाताळणारा प्रशिक्षक, इव्हन खेड्यापाड्यातनं पोरं येतात त्यांची रोजची ट्रॅव्हलिंग, त्यांना रोजचा येण्या जाण्याचा खर्च किंवा गाड्या उपलब्ध करून देणारे आमच्या समाजसेवा आमचे गोविंदा पथक आहेत. हा सगळ्या आमचं वैशिष्ट्य आहे की we the family, आमच्याकडं हे मंडळ म्हणून जगत नाही, तर एकविरा आई गोविंदा पथक हे एक फॅमिली आहे आणि फॅमिलीमध्ये एकाचं दुःख सगळ्यांचं दुःख, एकाचं सुख सगळ्यांचं सुख, अशा अनुषंगाने आम्ही लढतो. आणि म्हणूनच तेच आमच्या यशाचं गमक आहे की आम्ही यशस्वी का होतो, तर आमच्याकडे टीम स्पिरिट आहे, आम्ही टीम म्हणून लढतो. आता सगळ्यात महत्वाचं आहे की तुम्हीही बघितलं असेल, 15-16 वर्षा अगोदर एक हंडी फोडायला वाड्यामध्ये अर्धा अर्धा पाऊण पाऊण तास जायचा. का तर कुठलाही तालतंत्र नव्हतं, टेक्निक नव्हते, कोणी कुठं उभा राहणार, कधी कोणी जाणार, शिडी हा प्रकारच माहीत नव्हता. मग ह्यावेळी जेव्हा मिथून आमच्या गोविंदा पथकातला आमचा ज्येष्ठ प्रशिक्षक मिथून जेव्हा मुंबईमध्ये होता, मुंबईमधल्या टेक्निकली गोष्टी शिकला, ही सगळी मंडळी आली, जे जे मंडळाशी काही कनेक्टेड अजून बरेच गोविंद आहेत, सगळ्यांचे नाव घेणं मला कठीण आहे किंवा चुकीचं नाव येऊ नये म्हणून, पण या प्रत्येकाकडे जे असलेली शैली आम्ही इथं वापरली, प्रत्येकाकडचं ज्ञान आम्ही एकत्र घेतलं आणि भरीव जो आमचा बांधा आहे, खालचा बेस आहे, तो भरीव घेतला तर बाकीचा कोणी कुठे हलत नाही. आणि अशा रीतीने आम्ही 6, 7 आणि गेल्या वर्षी 8 पुन्हा एकदा तो इतिहास आम्ही बरकरार ठेवण्यासाठी कटिबद्ध.
म्हणजे या वर्षीचा तुमचा कितीचा उद्दिष्ट आहे थरलावाचा?
उद्दिष्ट तर नक्कीच असेल का मागची परीक्षा जेवढी आहे, प्रत्येक आई वडिलाला वाटते का 10वीला 80% मिळाले म्हणजे 12वीला 80 तर काढावेत, 85ची अपेक्षा असते. पण आमचा ठरलेला असेल का 80% आम्ही सोडणार नाही, प्रयत्न तर असेल, मेरिटला खाली होणार नाही, किमान वरती जाण्याचा प्रयत्न करू, फक्त तुमची साथ महत्वाची.
गोविंदातल्या सदस्यांना कुठला संदेश द्याल?
गोविंदाच्या संदेशाला एवढाच संदेश देईन की मार्टिन लुथर किंग यांनी 185 वर्ष अगोदर अमेरिकेत बोललेलं I have dream, मला स्वप्न आहे. आणि 185 वर्षानंतर तिथल्या वर्णवादातनं बराक ओबामा राष्ट्रपती झाले आणि त्यांनी त्यावेळेस वाक्य बोलले, I can, yes I can. म्हणून आम्ही सांगतोय, आम्ही उतावी बोलतोय, 8 नाही 9 करू, येस I can.